जिजाऊ ज्ञानमंदिर आणि ज्युनियर कॉलेज, पळसखेड भट, रायपूर, म्हसला खुर्द. नर्सरी ते बारावी, कला, वाणिज्य, विज्ञान, crop science, abacus, NEET, J E E class. प्रवेश देणे सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. संपर्क nine six seven three eight six two six eight seven, seven four nine eight seven one two one nine eight.
दारू दुकानाचा परवाना रद्द करण्यासाठी लांजुळ येथे उपोषण. बनावट कागदपत्रांच्या आधारे अतिक्रमित जागेवर दुकान सुरू केल्याचा आरोप. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासनाची फसवणूक करून सुरू केलेल्या दारू दुकानाचा परवाना रद्द करण्यासाठी लांजुळ येथे सोळा मे रोजी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान बेमुदत उपोषणाला सुरुवात करण्यात आली. बनावट दस्तऐवज तयार करून लांजुळ येथे अतिक्रमित जागेवर दारू दुकानाची उभारणी करण्यात आली व त्यानंतर दारू दुकानाचा परवाना मिळवण्यात आला. या दुकानाचा परवाना रद्द करावा तसेच दारू दुकानासह संबंधित जागेतील अतिक्रमण काढावे, जिल्हा परिषद शाळा लांजुळ संरक्षण भिंत व तार कुंपण प्रकरणाची सखोल चौकशी करावी, बस स्थानकातील अनधिकृत अतिक्रमण काढावे, देशी दारू दुकानधारकास पूर्वसूचना देऊन खोटा पंचनामा करणाऱ्या अधिकाऱ्यावर कठोर कारवाई करावी यासह विविध मागण्यांसाठी उमेश जस्ताब यांच्यासह ग्रामस्थांनी लांजुळ येथे बेमुदत सोळा मे पासून उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला गावातील नागरिकांचा पाठिंबा मिळत आहे.